क्रमांक एक सुटला आणि एक मध्ये परत एकदा लढत चालवली. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. एक बाद राहिलेल्या तीन गाड्या आणि तीन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत आहे. हय पलीकडले वापड्याल बैलगाडी मालकावरती अन्याय करू.
आहा, कुणाल शेठ महाडिक यांचा लाडका पप्प्या बघा, सुंदर, अतिशय जबरदस्त.
अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व दिनेश ड्रायव्हर निसवडकरांचं. मागाचं शिंग अडीच ते तीन फूट लांब
दोन सुटला दोन.
गाड्या सुटल्या. गट क्रमांक दोन या मैदानातला सुटला.
लढत सरळ.
अतिशय जबरदस्त अशी लढत चालू झाली. एकापेक्षा एक मातब्बर बैल पळतात बघा. जबरदस्त वेगाने पळणारे जिगरबाज बैल आणि त्यावर बसलेला मर्दानी ड्रायव्हर. अतिशय सुंदर दोन गाड्यांमध्ये लढत आहे. अटी तटीची लढत आहे. जबरदस्त वेगाने ड्रायव्हर आपल्या पणाला लावतोय. निर्विवाद वर्चस्व.
पड्याल होता तरणा, आड्याल होता म्हातारा. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक दोन सुटल्या. अँब्युलन्स थोडीशी मागं घ्या, थोडी मागं घ्या, थोडी
तीन सुटला तीन.
ए अँब्युलन्सच्या पाठीमागच्या बाजूला, पाठीमागच्या बाजूला राहू दे, राहू दे.
राहू दे, हाय कुठे उभी राहू दे, काय हलवू नका गाडी. बघा प्रेक्षकांच्या मुळे कसं मात्र झालं गाडीचं. आणि प्रेक्षक कुठं आहे?
या ठिकाणी रघुनाथ शेलार वहाळ यांची जोडी पळते बघा. हा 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 गावातली जोडी आहे, नामांकित जोडी आहे.
कसं आहे
तीन जोड्यांमध्ये लढत आहे.
लढत आहे बघा, कोण सरळ आलं कोण कुठे गेलं. सुटल्या गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. कसा धुरळा उडतोय. लढत आहे अटी आणि तटीची. बघा कशी गाडी पळते.
हा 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 अजित घेतले नामांकित ड्रायव्हर.
अजित घेतले त्याचं नाव. मागणं आलेल्या गाड्यांच्यावर लक्ष द्या.
गट क्रमांक पाच.
गाडी क्रमांक पाच सुटला, माग सहा लावून घ्या. सोळा वाले गाड्या झुपलेत का? सोळा वाले, सोळा वाले गाड्या झुपायला घ्या. सुंदर अशा तीन गाड्या आणि तीन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत आहे. बघा प्रेक्षकांच्या मुळे गाडीचं कसं नुकसान होत चाललंय. पलीकडे आबा आहे आणि आबाच निर्विवाद वर्चस्व. आबा ड्रायव्हर अभयची वाडी, सोन्या ड्रायव्हरचा भाव आहे. गाडी क्रमांक सहा सुटला, सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू झाली.
गट नंबर सहा सुटला सहा.
सहा मध्ये धुरळा उडतोय. चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत आहे. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैल, सर्वांचा कस पणाला लागतोय.
जबरदस्त लढत होते. म्हस्के राजे शिर्के राणे.
कोण कुणाला कमी नाही. बघा लढे.
आणि शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरने टाप टाकला आणि आणि लढत चालवली.
क्रमांक सात सुटला, सात.
गडी क्रमांक या मैदानातील सात पळतोय.
एकला साळवी, दोन ला भुवड, तीन ला पवार, चार ला हुडे.
सात लढत चालू आहे. सात मध्ये कसा धुरळा उडतोय. सात मध्ये अटी आणि तटीची लढत बघा पाहायला मिळते.
गणपत गणपत भुवड वहाळवाले, साळवी आणि भुवड, साळवी की भुवड.
क्रमांक सात मध्ये सुंदर गाडी पळते, अतिशय सुंदर.
आहा, किरण ड्रायव्हर रामपूरकर.
रामापूरचा किरण.
क्रमांक आठ सुटला. एक ला मोहिते, दोन ला शेट्टे, तीन ला चाळके आणि चार ला मोहिते.
आठ मध्ये
जबरदस्त लढत आहे. चारही गाड्या सुंदर पळतायत. चार गाड्यांमध्ये लढत आहे. बघूया काय होणार. जबरदस्त वेगानं पळणारी बैल बघा. प्रत्येक ड्रायव्हरचा कस लागतोय. आटी आणि तटीची लढत आहे. कोण होणार या गटाचा?
बघा पड्याल पड्याल बघा.
हा हा हा, अतिशय सुंदर.
शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाकपणा. गाड्या आत आणा सोळावाले.
जमतो तेवढं कुठेही नाही. गाड्या सुटल्या. अतिशय सुंदर अशी लढत चालू झाली. घोरपडे, साळवी, कदम आणि हुमणे. एक गाडी बाहेर जाते. तीन गाड्यांमध्ये लढत आहे. दोन गाड्यांमध्ये जबरदस्त चुरस आहे. या ठिकाणी राजेंद्र साळवी यांचा पप्प्या जबरदस्त चुरस, अतिशय सुंदर. आणि मन्या ड्रायव्हरचीच गाडी काय निर्विवाद वर्चस्व. गाडी येते बघा, पाठून गाडी येते बघा.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील अकरा पळतोय आणि अकरा मध्ये चार गाड्या, चार गाड्यामध्ये अटी आणि तटीची परत एकदा लढत चालवली. सुंदर गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत आहे.
या ठिकाणी दोन गाड्यांमध्ये लढत आहे.
डोळ्याच पारणं फेडणारी गाडी पळते.
राणा आला, राणा, स्वप्नील शिर्केचा राणा आणि त्याच्या जोडीला रुद्रा.
राणा
जबरदस्त लढत.
भैयाच निर्विवाद वर्चस्व. तोंडावर आडवे जाणार, आडवं झाला तर उभं पण राहायला येणार नाही.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या आणि लढत चालवली. गडी क्रमांक दहा मध्ये पंच लक्ष द्या, कोण कुठं कसं पळतंय, कशाला पुढे गेला एवढं वाकून बघणार. कणका बसला, आयुष्य घालवायला लागलं वाकलेल्या अवस्थेत.
हा हा, सरपंचांचं वासरू आलं बघा.
डोळ्याचं पारणं फेडणारी प्रत्येक गटात लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व समीर ड्रायव्हरचं. मागणाऱ्या गाडीवरती लक्ष द्या.
क्रमांक बारा सुटला.
माग तेरा लावून घ्या लगेच झेंड्यावाले, माग तेरा वळवा लगेच, गती घ्या. सव्वा तीन वाजले. लढत चालू आहे सुंदर अशा तीन गाड्या, तीन गाड्यामध्ये लढत आहे. काटो की टक्कर, प्रत्येक गटात लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
सुलतान
गाड्या सुटल्या.
दिनेश देसाई यांचा शिवा पळाला. गाड्या सुटल्या सुंदर अशा तीन गाड्या, तीन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत आहे. रेडचा प्रकाश आपलं बक्षीस घेऊन जा. सुंदर गाड्या पळत आहे, लढत आहे. प्रत्येक गटात लढत पाहायला मिळते. सुंदर अशी गाडी पळते, निशांची गाडी
आणि निशान पळतोय बघा, निशान आला.
अतिशय सुंदर.
निर्विवाद वर्चस्व.
गाड्या सोडा गेले या बाहेर माग तेरा वेळा आणि चोवीस आत आला की
गाड्या सुटल्या. गट क्रमांक चौदा सुटला.
चोवीस आत आला की सेमी एक दोन तीन चार पाच सहा गावठी आणि आडगाठीवाले तयारी लागा.
गट क्रमांक चौदा,
तीन गाड्यांमध्ये लढत आहे.
सुंदर गाड्या
कदम महाडिक आणि महाडिक, दोन माडकांमध्ये काटेकी टक्कर आहे.
बघा, लढत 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 आणि लढत झाली. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैल.
हा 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 हा
पंधरा मध्ये
राखोस जबरदस्त चुरस.
पंधरा.
अंतिम टप्प्यात तेजा ड्रायव्हर.
गाड्या सुटल्या.
चाललंय. विकास ड्रायव्हर आपले एक हजार रुपये बक्षीस जमाय, बक्षीस घेऊन जा.
सोळा सुटल्या, सोळा
गाड्या सुटल्या. एक ला शेट्टे, दोन ला भडवळकर, तीन ला राणे.
गाड्या सुटल्या आणि लढत चालू आहे तीन गाड्यामध्ये एक बाद दोन पळतात, एक गाडी प्रेक्षकांच्या झाली मागे आहे, वाकून बघणार.
कृपया प्रेक्षकांनी पाठीवा पाठीवा. पातळीतले भडवळकर आणि कोळकेवाडीचे रमेश राणे दोघांमध्ये लढत आहे.
लढत चालू आहे. बघा पलीकडे कोळकेवाडीकरांचा चिकी आहे. अक्षय ड्रायव्हर बनवडीकर, निर्विवाद वर्चस्व अक्षयचं. आणि सतरा मध्ये परत एकदा लढत चालू आली. सुंदर अशा तीन गाड्या, तीन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत. एक बाद, दोन गाड्या पळतायत, दोन गाड्या लढत चालू आहे.
राजेश शिर्के आणि दाते दोघांमध्ये लढत आहे. अटी आणि तटीची लढत आहे. एक नंबरला राजेश शिर्के, दोन नंबरला दाते.
सुंदर गाडी पळते, निर्विवाद वर्चस्व.
सुटल्या. गट क्रमांक अठरा सुटला, अठरा.
राम दाते यांच्याकडून सुरत ड्रायव्हर यांच्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक.
गाड्या सुटल्या गडी क्रमांक या मैदानातल्या अठरा पोहोचतोय. माग एकोणीस लावून घ्या, प्रेक्षकांच्या मुळे एकाच मात्र. तर अशा दोन गाड्या, दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत आहे.
अरे सुधीर शेठ
डोळ्याचं पारणं फेडणारी लढत चालू आहे दोन गाड्यात.
सावर्डेकरांचा नाग्या आला, नाग्या जबरदस्त.
सेकंद आणि नाग्याचं निर्विवाद वर्चस्व.
एकोणीस. Kokan book.
गाड्या सुटल्या. तीनही मातब्बर ड्रायव्हर आहेत, तीनही मातब्बर गाडी आहे.
माग वीस लावून घ्या जेडेवाले.
जबरदस्त.
एकोणीस पोहोचतो, एक गाडी बाद झाली, एक गाडी प्रेक्षकांच्या झाली. एकोणीस मध्ये लढत चालू आहे. माग वीस लावून घ्या, गाड्या सोडा गेलेल्या तुम्ही बाहेर चालत या.
सावंत आणि महाडिक यांच्यामध्ये चुरस आहे अंतिम टप्प्यामध्ये.
लढत चालू आहे. गाड्याला तरणा पड्याला म्हातारा आणि लढत झाली.
राजीव जबरदस्त अटी आणि तटीची लढत.
एकवीस, गट क्रमांक एकवीस सुटला.
गाड्या सुटल्याकडे क्रमांक या मैदानातील एकवीस पळतोय. माग बावीस लावून घ्या. लढत चालू एकवीस मध्ये.
एक ला खोपे, दोन ला लाटेकर, तीन ला महाडे.
सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत आहे. डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळते प्रत्येक गटाला. त्यानंतर सेमीला पाहायला मिळणार अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व दिनेशच. दिनेश ड्रायव्हर रिसवाड, तालुका कराड, जिल्हा सातारा.
या गाड्या सुटल्या. गट क्रमांक बावीस सुटला.
आणि बावीस मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या पळतात. सुंदर गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत आहे. दुसरी ढेकळं मारू नका, लागला पाहिजे, त्याशिवाय मागे येणार नाही. लढत आहे. सुंदर अशा तीन गाड्या आणि तीन गाड्यामध्ये लढत चालू आहे.
साहिल चाळके अंतिम टप्प्यामध्ये आलेली जोडी.
सुंदर गाडी पळते.
निर्विवाद वर्चस्व.
ड्रायव्हर लोकांचं
क्रमांक तेवीस सुटला. राणी अलवारे आणि बोटके तीन गाड्या पळतायत.
तेवीस.
सुंदर असे पळणारे गाड्या बघा. जबरदस्त वेगानं पळणारे हे जिगरबाज बैल आणि त्या गाडीवर बसलेला मर्दानी ड्रायव्हर यांच्यामध्ये खऱ्या अर्थानं लढत आहे. दोन गाड्यांमध्ये लढत आहे. अटी आणि तटीची लढत आहे. या ठिकाणी बोटके विजय ड्रायव्हर पवार, वेदांत बोटके यांच्याकडून विजय
वीस सुटला. वीस
गाड्या सुटल्या.
पवार ड्रायव्हर यांच्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
गाडी क्रमांक वीस सुटला आणि वीस मध्ये लढत चालवली. सुंदर अशा तीन गाड्या आणि तीन गाड्यामध्ये अट्टी आणि तटीची लढत आहे. लढत पाहायला मिळते गाडी क्रमांक वीस मध्ये.
कापसा नांदगाव आणि आडरे,
सुंदर गाड्या पळतायत.
नांदगावकरांचा सर्जा
अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
पंच साळवीशे
पाचशे बक्षीस आहे, धन्यवाद.
सुटल्या.
गाड्या सुटल्या. शेवटचा या मैदानातील चिववीस बॅरिकेड वर चढणार.
सव्वीस.
खाली या. हो पंच, ते बॅरिकेड पाडणार बरं का.
नंदकुमार भिंगारडे हुमणे.
लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये शेवटचा गट पळतोय. अटी आणि तटीची लढत आहे.
या ठिकाणी प्रवीण शेठ हुमणेंचा पाखरी आला. पाखरी आणि साई रामू ड्रायव्हर हुमणे.
हो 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 ड्रायव्हर.